मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. लागून
Good evening सर्वांना मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
काही पण शांत, काही पण शांत होणार आहे बा.
नाच ना तिकडं,
हा मी गाणं म्हणते तुम्हाला. सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि
तिकडं नको माग पडशील.
पडशील माग.
हर्षू
तर आपल्या लाईव्हला जे कोणी आलेला आहे त्यांनी लाईक करा, लाईव्हला करा.
हर्षू, सोन्याचा झुमका, चांदी कर ना डान्स.
पुन्हा माझ्या लाईक इथं जा, खाली जा, खाली खाली खाली.
हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही.
हे नाही, हे नाही, मग कोणतं?
नाली कुंभलन माय आली.
जा कर बाई. हा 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 हा, जा, नंतर दाखवते मी, जा पळा.
नाली उंबलन माझ्या आली, पीठ नवे नखमाली रे, हा बरला हा माझा हात नवा. मला नाही
काय आता हर्षू
हर्षी, आज मी गाणं म्हणते, तू कर बर का, मग मी तुला चॉकलेट देईन. आली उंबलून माझ्या आली, चांदीच पैंजण आणि राजा थोडा तुझ्या पाहिजे.
इथं खाली कर ना, खाली खाली उतर.
मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे. लागून देणार काही
सर्वांना गुड इव्हिनिंग मित्रांनो, सर्वांचा झाला का चहा नाश्ता? आणि हे पहा आता सनसेट होणार आहे आपल्या इथून.
होणार बा, होणार बा,
खूप छान प्रकारे सनसेट दिसतो.
होणार बायकोची डोक्यावर पदर. मला नाही येत गाडी.
पहा हवा सुटली आता.
बाबा
नाही येत. नाही येत.
तुला नाही येत आणि तर मुंबईत येतो तेवढाच तुला फक्त. आता बाबाची गाडी गरम असेल, इकडे वर ये जरा, वर या, वरती या, वरती या, चला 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 चला.
नाच इथं चल
नाचा.
पुढे ये, पुढे थोडे.
तर सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा.
चांद बारों से हो या भी तेरे नजरा, चांद बारों से हो या भी तेरे जरा, मैं कर आई आज
तुला नाही करायचं, तिला कशाला नाव ठेवी ती ती कधी करते ना.
तू नाच, तुला येत नाही का?
ना
लाईव्हला जे कोणी असेल मित्रांनो त्यांनी मेसेज करा.
हा नाचा.
नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग झालं का सर्वांचा?
मेरे
नाश्ता.
मेरे
थोड्याच वेळात सनसेट होणार आहे मित्रांनो. हे पहा, सनसेट व्हायला चालू झालेलं आहे. खूप सुंदर वातावरण आहे आणि हवा तर अशी एक नंबर सुटली आहे ना आता संध्याकाळची. रोज अशीच हवा सुटते मित्रांनो.
चांद बारों से कहो पिया भी जहरे जरा, मैंने के लड़ाई के बाद लाऊंगा 1600 तुम्हारे संग बाद लाऊंगा चांद बारो या भी जहरे जरा, मैंने के लड़ाई चांद लाऊंगा 16
कालच्या लाईव्ह पण तुम्ही बघितलं असेल तर नक्की पहा. तुम्हाला सनसेट दाखवणार आहे आज.
तेवढंच येतं.
आता हात छोटी हात कर का मी तुला एक मुली
हा,
हे
करा चला एकदम बोला.
बघा आमची सोनल दीदी.
<laughs> आमची सोनल दीदी आहे.
हर्षू डान्स कर.
<laughs> हर्षू दाखवते डान्स.
हर्षू ढुमक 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 तू पहाडी मातमा.
आता आमचा लाईव्ह पोरींच्या डान्स वरतीच आहे. सर्वांनी लाईव्ह पहा.
एवढं का तुला
तुला येत नाही तर ती करते, मग तिचं तिला करू दे ना. तू कशाला तिला बोलवते?
सोन्याचा झुमका, चांदीचं पैंजण आणि राजा थोडा तुझा प्यार पाहिजे.
हा, तुला येत नाही तर तुला प्रियंका काय
मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
नाही ना, डान्स कर दीदी बोला.
लागून देणार मी कोणाची नजर, काही पण सांग, काही पण सांग.
तुम्ही कशाला आता
काय
बाजार
बंद करू ना
मला बाकी आवडत येतं गाणं.
त्यांना, तर वर जाऊ दे
काय म्हणले?
तुला, तर वर जाऊ दे ना. ते वर गेल्याशिवाय जाता येणार नाही का?
जा, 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 इथं पाहिजे.
चला तर मित्रांनो, लाईव्ह बंद करते आता. मला जायचंय बाजारात.
खूप छान सूर्यास्त. नमस्कार अश्विनीताई. दादा, आमच्या इकडची एक बातमी समजली का? नाही समजली ताई, नाही समजली. काय, कोणती बातमी?
तुम्ही आता बाजारात जाणार ना?
काय वली
जाणार आहे. नाही जाणार बोली.
तुला तुला कशाला हे करते तेव्हा?
सोड, इथंच बसले मी. ते काय लाईव्हला कंटाळा येतो बोलायला. काय बंद केला मी. तू नको काय नको करू. बंद केला.
कोणती बातमी आहे अश्विनीताई? काही समजलं नाही.
चल मध्ये काय गटूड आहे का? अंधार झाला आता.
आमची बुलेट वरती बसायचं.
जा वरती वा बाबा
चला आपण बुलेट वरती बसू.
निघा.
इथं बस, पुढं बस, इथं चढ.
मम्मी तुला एक चॉकलेट देईन.
थांब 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 थांब
जरा याच्यात एक फोटो काढा मला आता प्रोफाईलला ठेवायला.
तू पुढं बसणार का मागं? तोले तोले के
धर. हो, जुन्नरला काल बिबट्याने 1.5 वर्ष मुलीला पळवून ठार केले. अरे बापरे, कधी कालची घटना आहे का ही?
O B J, तू काय म्हणू नको, तू काय असं गाडी चालव.
नाही, आज आहे ना,
O B J E T
काल बातम्याच नाही पाहिल्या, त्यामुळे नाही, बातमीच नाही पाहिली मी कालची.
I N E M I R R O
काल बिबट्याने म्हणजे कधी दिवसा का रात्रीचं पळवलं?
A R E S L O S E R T
होय. जाऊ
A N
ए जा बाबांक पळा.
बाळाला घेऊन नाही ग.
Y A double P E A R.
रोज हर्षू चल वरती जाऊ आपण, बाळाला घेऊन या खाली खेळायला. तिकडं नाही हर्षू, तिकडं खाली काय वाकली एवढी? पाय अडकलाय का तिथं? पाय अडकलाय वाटतं तिकडून.
अरे अरे असं पाय कुठं वर करते?
जा बाळाला घेऊन या खाली नंतर जा.
पहाटे 5:30ला
आताच घेऊन येऊ का आता?
काल
बाबाला बाबा.
जुन्नरमध्ये काल एका 1.5 वर्षाच्या मुलीला पळवले बिबट्याने, ठार केले.
काय काय?
काल जुन्नरमध्ये अश्विनी ताई म्हणतात, अहो जुन्नरला काल बिबट्याने 1.5 वर्ष मुलीला पळवून ठार केले पहाटे 5:30ला.
बापरे, अरे बापरे, पहाटे 5:30 वाजता एवढं लवकर?
1.5 वर्षाची मुलगी, हा बाहेर झोपले होते काय?
हा ना, 1.5 वर्षाची मुलगी
बाहेर बाहेर झोपले होते काय?
बाहेर झोपले होते का ताई?
आणि एवढ्या लहान मुलीला घेऊन बाहेर झोपतात का? अरे साहिल मोठे हाय, धन्यवाद. गुड इव्हिनिंग तुम्हाला सुद्धा, तुम्ही सुद्धा लाईव्ह आलात त्याबद्दल धन्यवाद.
उधर उधर.
आणि अरे सनसेट गेला आपला, सनसेट गेला, सनसेट गेला.
सनसेट गेला खाली.
चालू आहे, चालू आहे. पहा मित्रांनो सनसेट, सनसेटसाठी लाईव्ह चालू केलं मी.
ताई, 1.5 वर्षाच्या मुलीला म्हणजे ती बाहेर झोपली होती का?
बाहेरच झोपली असती माझ्या.
अवघड झालं. 1.5 वर्षाची मुलगी म्हणजे काहीच नाही अहो.
हा ना, 1.5 वर्षाची म्हणजे.
हा उतरते, थांब.
घरचे काय करत होते तिच्या पण?
हा ना, योग्य आहे.
बिबट्याने पळवलं तर घरचे काय करत होते?
बापरे.
4-5 वर्ष मुलगी असते ठीक आहे बाबा,
ऐकूनच असा काटा आल्यागत झाला अंगाला.
चालता बोलता येत असतात, कारण 4-5 वर्ष मुलीला चालता बोलता येत असतं, पण 1.5 वर्ष मुलीला काय काय समजणार आहे?
हो ना. हम्म.
घरचे काय झोपले होते काय घरचे?
ए सुमित, करण आ गए क्या?
धनगर समाजाचे आहेत शेतातून. अरे बापरे, हा का?
अरे बापरे, धनगर म्हटल्यावरती
हा ना, धनगर असे उघड्यावर झोपतात ना ते, शेतामध्येच झोपतात ना ते धनगर लोक.
अवघड आहे. 1.5 वर्षाची मुलगी. हा ना.
हा ना, अवघड आहे.
सुमित, वेदांत, करण छोट्याच हा ते तो नाही ती मजा.
तर मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. सनसेट पहा तुम्ही कसा दिसतोय, आणि आपल्या सनसेटसाठी सर्वांनी एक लाईक करा, कारण सनसेट दाखवायला मी लाईव्ह घेतला होता आता. हे पहा ग्राउंड आपलं पूर्ण मोठं, इथं पोरं आली, लहान पोरं खेळायला. ओके. खूप वाईट वाटते ताई, काळजी घ्या पिल्लूची. हो ताई, तुम्ही सांगितलं तेव्हाच खूप वाईट वाटलं.
वाईट वाटलं ताई खूप. मला अक्षरशः माझ्या अंगाला काटा आला असं ऐकून.
हा, अंगावरती काटाच आला डायरेक्ट.
1.5 वर्षाची मुलगी म्हणजे त्या बाळाने अजून आताशी जग पाहायला सुरुवात केली होती.
आता हे जग माहिती त्याला काय कळणार आहे, 1.5 वर्ष मुलाला काय कळणार आहे?
हा तेच. ते पण आता कसं चालतं बोलता येतं जरा थोडस ना 1.5 वर्षाच्या बाळाला.
मग?
आता हे बाळाची काळजी घ्यायला लागत जास्त आता.
हो ना, धनगर समाज तरी पण काय आता ते लोक पहाटे 5:30.
आपण आल्यावरती जर समजा बाळाला पकडल्यावरती काय करणार आहे ना?
हा,
मग
बाहेर पकडत पण लोक असतीलच ना.
एवढी पहाटे कोण लोक असतात आता त्यांचे.
मग आता पहाटे लोक ते आता धनगराच्या बाहेरच झोपतात धनगर लोक.
बरं समजा एकच जेंट्स लोक असेल तर मग काय करणार आहे ना?
आज पकडले बिबट्याला, त्या बिबट्याला आज पकडले म्हणतात.
हा.
आणि वन खातं सुद्धा एवढं नालायक आहे ना की इकडनं जर बिबट्या पकडला ह्या गावातनं तर दुसऱ्या गावात नेऊन सोडतात. अशी वन खातेवाली. त्यांना जनतेचं आणि माणसांचं काही घेणं देणं पडलेलं नाही त्यांना.
अय अय, तो स्वराज आहे ना, तो असं मला करतोय, असं सारखा असं सारखा.
म्हणजे त्याचं काय केलं, कसं केलं काय होतं?
तीन मधून करते.
तर मित्रांनो, सर्वांनी आपल्या लाईव्हला एक लाईक करा. आपल्या सनसेटसाठी मी लाईव्ह चालू केला होता. भरपूर छान प्रकारे सनसेट दिसतोय संध्याकाळ. हो दादा, बरोबर बोललात.
अगं बाय, मला उभं राहू का?
हो बरोबर, कारण आमच्या इथं सुद्धा घटना घडलेली मागं.
काय झालं
आमच्या म्हणजे चांदवडीच्या पुढं वडगाव गाव आहे, तर त्या गावात सुद्धा बिबट्या होता. तर अक्षरशः त्या बिबट्याने एवढं लोकांना त्रास दिला होता. तर एका म्हणजे वृद्ध महिलेला त्याने अक्षरशः फाडलं होतं.
शेतामध्ये, म्हणजे ती शेतामध्ये थांबली होती वाटते. शेतामध्ये जे आपलं बनवतात ना झोपडी टाईप आरामासाठी, तर तिथं ती होती मला वाटते आणि एकटीच होती ती. तर त्या बिबट्याने अक्षरशः फाडलं त्या महिलेला, वृद्ध महिलेला. आणि त्यानंतरसुद्धा त्या बिबट्याला पकडण्यात यांना यश आलं नव्हतं बरेच दिवस. बरेच दिवस बिबट्या असंच फिरत होता. भरपूर त्याच्यानंतर ती घटना झाल्यानंतर भरपूर दिवसांनी त्या बिबट्याला वन खात्याने पकडलं, म्हणजे जाळं टाकून. तर वन खात्याला सुद्धा तरी आता कळायला पाहिजे की लोक वगैरे रानामध्ये असतात, शेतामध्ये असतात. तर आपण बिबट्या पकडला तर डायरेक्ट एखाद्या मोठ्या जंगलामध्ये नेऊन सोडायचा, तर ते तसं नाही करीत. इथं पकडला तर त्या दुसरीकडे जाऊन ते गावाच्या साईडला सोडतात. म्हणजे चुकीचा प्रकार आहे. चालेल का चहा ताई दादा? हो, चहा ताई झालेली आहे दादा. तुमचे झाले का चहा ताई? चहा वगैरे घेऊनच आम्ही बसलो बाहेर. हे बघा इथं बसली. तर मित्रांनो, सर्वजण लाईव्हला आला त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा. आणि सनसेट झालेला आहे असं छान प्रकारे. मित्रांनो, संध्याकाळचीच हवा चालते एवढी, नाहीतर हवा एवढी येत नाही संध्याकाळ. दुपारची तर हवाच नसते. दुपारचं भरपूर गरम होतं, दुपारचं भरपूर ऊन लागतं. चला ताई दादा बाय. कामावर आहे. मोदीजी येणार आहे रविवारी. मोदीजी कुठं रविवारी येणार आहेत? तिकडं आमच्याकडे नाही, कर्नाटकला. हा, ते तर म्हणलो कर्नाटकला तुमच्याकडे येणार आहे काय म्हणलो जेवायला वगैरे.
हर्षू परत खाली आली.
परत आले खाली.
मग तुम्ही बसले.
तर चला मित्रांनो, लाईव्ह बंद करतो. सनसेट सुद्धा झालेला आहे आपला. आता आम्हाला जायचं आहे जरा, बाजार आहे आज आमचा, बाजारात जायचं आहे आम्हाला आज.
तुम्हाला आमचा बाजार दाखवतो. खेळता बाजार दाखवतो आमचा.
खेळता बाजार बघू, दाखवलं झालं दाखव. संध्याकाळचं गर्दी असते भरपूर. दाखवत आला तर दाखवतो, करतो लाईव्ह चालू. तर चला साहिल दादा बाय बाय. सर्वांना गुड इव्हिनिंग पुन्हा एकदा.
काय ग बाई? हा?
चला मित्रांनो, धन्यवाद.
ती आली ना बाबाकडे.
भेटूया पुन्हा एका लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो धन्यवाद. सर्वांनी लाईक करा.